कराड शहरामध्ये संभाव्य उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीची भाजप नेते डॉ.अतुल भोसले यांनी पाहणी केलेली आहे. कराड प्रीतिसंगम परिसरातील व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या घराशेजारील असणाऱ्या पाटण कॉलनीतील झोपडपट्टीतील संभाव्य पूर परिस्थिती ओळखून NDRFची टीम देखील पूर परिस्थितीच्या संदर्भात चर्चा करण्यात बोलवण्यात आली होती. यावेळी डॉ.अतुल भोसले यांनी पाहणी करून शासकीय यंत्रणेला सूचना केलेल्या आहेत. संभाव्य पूर परिस्थितीला तोंड देण्यासाठी सर्व यंत्रणा उपाययोजना तयार असल्याचे डॉ.अतुल भोसले यांनी सांगितले आहे.
कराड शहरामध्ये पूरजनक परिस्थिती निर्माण होण्याचा धोका लक्षात घेऊन गावातले स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि प्रशासनाला बरोबर घेऊन गावामध्ये असा धोका निर्माण झाल्यास काय करावं लागेल याच्याविषयी विचार विनिमय अनेक लोकांशी आम्ही करत आहोत. मागच्या वेळेला पूरजनक परिस्थिती निर्माण झाल्यानंतर ज्या काही स्वयंसेवी संस्थांनी, ज्या काही NGOंनी आणि प्रशासनाने जी पावलं टाकली होती त्याच्याबद्दलचं देखील आढावा घ्यायचा आत्ता चालू आहे. सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. नगरपालिकेचे CEO असतील, तहसीलदार प्रांत असतील, कलेक्टर साहेब असतील, यांच्याशी बोलणं झालेलं आहे की जर का अशी परिस्थिती निर्माण झाली तर ज्या लो लाईंग एरियाज आहेत जिथं पहिल्यांदा पाणी येईल तिथून नागरिकांना हलवण्यापासून ते त्यांना सुरक्षित जागेपर्यंत नेण्याची यंत्रणा उभी करणं आणि त्याबरोबर काही अशी ठिकाणं जिथं पाणी येणार नाही अशी आयडेंटिफाय करून मग त्या शाळा असतील, मंगल कार्यालय असतील, अशा ठिकाणी नागरिक हलवण्याची पूर्णपणे व्यवस्था करून त्याची तयारी करण्याचं काम देखील आता चालू आहे. आज 32,000 क्युसेकपर्यंत धरणातून पाण्याचा विसर्ग चालू आहे. हा विसर्ग जर का वाढला तर 100% पूरजनक परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि त्यामुळं त्याची काळजी आता खऱ्या अर्थानं घेणं आवश्यक आहे. आज प्रशासनाच्या विविध अधिकाऱ्यांशी देखील आमचं सगळ्यांचं मिळून बोलणं चालू आहे. ज्या त्या विभागामधले जे आमचे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडून सुद्धा आम्ही सूचना घेतोय की नेमकं काय तुम्हाला अपेक्षित आहे, काय होऊ शकतं आणि इतर जे शहरामध्ये पाण्याच्यामुळं समस्या निर्माण झाल्या, विशेषतः पुण्यासारख्या शहरामध्ये काही विभागामध्ये पाण्यामुळं ज्या समस्या निर्माण झाल्या त्या होऊ नयेत आपल्या शहरामध्ये, याच्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.